आज आपण पाहणार आहोत की आधार कार्डमध्ये वडिलाचे किंवा पतीचे नाव कसे सुधारायचे किंवा नवीन नाव कसे जोडायचे. पूर्वीची पद्धत पूर्णपणे बदललेली आहे. 2026 पासून नाव दुरुस्ती किंवा नवीन माहिती जोडण्यासाठी नवीन फॉर्म भरणे आवश्यक आहे. या प्रक्रियेत कायदेशीर संमती म्हणजेच लीगल कन्सेंट स्वीकारणे अनिवार्य झाले आहे. जर तुमचा आधार कार्डमध्ये सन ऑफ, डॉटर ऑफ किंवा वाईफ ऑफ अशी माहिती दाखवायची असेल, तर ती आता नवीन नियमानुसार भरावी लागेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन देणार आहे, जेणेकरून तुम्ही ही प्रक्रिया सहजपणे पूर्ण करू शकाल. आधारशी संबंधित माहिती अपडेट करायची असल्यास तुम्हाला अधिकृत पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. सर्वप्रथम तुमचा ब्राउझर उघडा. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये माय आधार असे टाईप करा. तुमच्यासमोर भारत सरकारचा अधिकृत पोर्टल दिसेल. या पोर्टलचा दुवा लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये दिला आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून थेट पोर्टलवर जाऊ शकता आणि पुढील प्रक्रिया सुरू करू शकता. जेव्हा तुम्ही लॉग इनच्या पर्यायावर क्लिक करता, तेव्हा तुमच्याकडे आधार क्रमांक मागितला जातो. ज्या आधार कार्डमध्ये बदल करायचा आहे, तो क्रमांक येथे अचूकपणे टाका. यानंतर एक कॅप्चा कोड दिसेल. तो कोड जसा आहे तसाच भरावा लागतो. त्यानंतर लॉग इन विथ OTP या पर्यायावर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक OTP, one time password येईल, जो आधारशी लिंक केलेल्या मोबाईलवर पाठवला जातो. हा OTP टाकून तुम्ही पुढील स्टेपसाठी लॉग इन करू शकता. तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणे अत्यावश्यक आहे, कारण OTP आणि व्हेरिफिकेशनसाठी तोच नंबर वापरला जातो. म्हणून जर तुम्हाला आधारमध्ये बदल करायचा असेल, तर तुमचा मोबाईल नंबर आधीपासून आधारशी लिंक असावा. जर तो लिंक नसेल, तर तो लिंक करून घ्यावा. आता आपण लॉग इन टॅबवर क्लिक करून पुढील स्टेप पाहणार आहोत. आता आपण पोर्टलमध्ये यशस्वीपणे लॉग इन झालो आहोत. या पोर्टलमध्ये अनेक सेवा उपलब्ध आहेत. पण जर तुम्हाला वडिलांचे नाव, पतीचे नाव किंवा पत्ता अपडेट करायचा असेल, तर त्यासाठी तुम्हाला ॲड्रेस अपडेट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. या विभागात करेक्शनसाठी दोन मुख्य पर्याय दिसतात. एक, तुमचा पत्ता अपडेट करणे. दोन, इतर माहिती सुधारणा करण्यासाठी पुढील स्टेप्स. या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून तुम्ही तुमची माहिती सुधारू शकता. आधार अपडेटसाठी पूर्वी दोन पर्याय होते. एक, डॉक्युमेंट बेस अपडेट. दोन, फॅमिली मेंबर बेस अपडेट. पूर्वी जेव्हा आपण डॉक्युमेंट बेस पद्धतीने पत्ता अपडेट करत होतो, तेव्हा आधार कार्डमध्ये वडिलांचे किंवा पतीचे नाव भरता येत होते आणि त्या नावाची दुरुस्ती सहज केली जाऊ शकत होती. पण दुर्दैवाने या पर्यायाचा अनेकांनी गैरवापर केला. त्यामुळे सरकारने हा पर्याय बंद केला आहे. आता नाव किंवा पत्ता बदलण्यासाठी नवीन आणि अधिक सुरक्षित प्रक्रिया वापरावी लागते.
जर तुम्हाला आधार कार्डमध्ये वडिलांचे किंवा पतीचे नाव सुधारायचे असेल, आता ती प्रक्रिया फॅमिली बेस पद्धतीने करावी लागते. या पद्धतीसाठी पोर्टलवर एक विशेष पर्याय दिला आहे. तुम्ही त्या पर्यायावर क्लिक केल्यावर चार स्टेपमध्ये प्रक्रिया पूर्ण होते. त्यातील तीन स्टेप तुम्ही स्वतःच पूर्ण करू शकता आणि शेवटची स्टेप सरकारी मंजुरीसाठी असते. एकदा मंजुरी मिळाली की तुमच्या आधार कार्डमध्ये वडिलांचे किंवा पतीचे नाव योग्य प्रकारे अपडेट केले जाईल. चला पाहूया आधार कार्डमध्ये फॅमिली बेस पद्धतीने माहिती कशी अपडेट करायची. तुम्हाला Family Member Base Aadhaar Update या पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्या आधार कार्डमध्ये सध्या असलेली माहिती स्क्रीनवर दिसेल, ज्यात तुमचा पत्ता हिंदी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये दाखवला जाईल. पण वडिलांचे किंवा पतीचे नाव जर दिसत नसेल तर ते नाव अपडेट करण्यासाठी पुढील स्टेप फॉलो कराव्या लागतील. या प्रक्रियेची सविस्तर माहिती मी पुढील भागात देणार आहे. आधार कार्डमध्ये वडिलांचे किंवा पतीचे नाव अपडेट करायचे असल्यास तुम्हाला Details of Family Member Required for Update या पर्यायावर क्लिक करावे लागेल. या पर्यायात तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक भरावा लागतो. ज्या व्यक्तीचे नाव तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर दाखवायचे आहे, ते वडील असतील किंवा महिला अर्ज करत असेल तर पती, त्यांचा आधार क्रमांक अचूकपणे भरावा लागतो. ही माहिती भरल्यानंतर पुढील स्टेप सुरू होतील, ज्यात सरकारी मंजुरीनंतर नाव अपडेट केले जाईल. एकदा तुम्ही आधार क्रमांक भरल्यानंतर दुसऱ्या ओळीत मोबाईल नंबर दिसतो, जो त्या आधार क्रमांकाशी लिंक केलेला असतो. हा मोबाईल नंबर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, कारण त्यावर OTP येतो आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तो महत्त्वाचा असतो. यानंतर तुम्हाला पुढील पर्याय दिसेल, ज्यात तुम्हाला निवड करावी लागते की ज्याचा आधार क्रमांक तुम्ही भरला आहे ते तुमच्या नात्यात काय लागतात. उदाहरणार्थ वडील, पती, आई, पत्नी इत्यादी. ही माहिती अचूक भरल्यास पुढील स्टेप सुरू होईल. तुमच्या आधार कार्डमध्ये नाव अपडेट करताना तुम्ही ज्या व्यक्तीचे नाव दाखवू इच्छिता ते वडील, आई, पती किंवा कायदेशीर पालक असू शकतात. जर महिला अर्ज करत असेल आणि पतीचे नाव दाखवायचे असेल तर स्पाऊस म्हणजे जीवनसाथी हा पर्याय निवडावा लागतो. हे निवडल्यानंतर तुम्हाला एक लीगल स्टेटमेंटचा पर्याय दिसेल. हा पर्याय नवीन आहे आणि पूर्वी यासाठी वेगळा डॉक्युमेंट लागायचा. आता ही प्रक्रिया अधिक सोपी आणि डिजिटल झाली आहे, पण तरीही ती अचूकपणे पूर्ण करणे आवश्यक आहे. आधार अपडेट करताना नातेसंबंध निवडण्याचा पर्याय असायचा, पण आता सरकारने तो पर्याय हटवून लीगल कन्सेंट आणि सेल्फ डिक्लेरेशन हे नवीन पर्याय दिले आहेत. तुम्ही लीगल कन्सेंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म उघडतो. या फॉर्ममध्ये तुम्ही ज्या व्यक्तीचे नाव किंवा पत्ता तुमच्या आधार कार्डवर दाखवू इच्छिता त्यासंबंधी काही महत्त्वाची माहिती भरावी लागते. या माहितीच्या आधारे तुमचा अर्ज पुढे पाठवला जातो आणि मंजुरीनंतर अपडेट प्रक्रिया पूर्ण होते.
तुम्ही जेव्हा आधार अपडेट करता तेव्हा तुमच्या आधार कार्डवरील पत्ता देखील बदलतो. हा नवीन पत्ता हेड ऑफ फॅमिलीच्या आधार कार्डवर असलेला पत्ता असतो, तोच तुमच्या आधारवर अपडेट होतो. त्याचबरोबर त्या व्यक्तीचे नाव, उदाहरणार्थ वडील, पती, तुमच्या आधार कार्डमध्ये केअर ऑफ सेक्शनमध्ये दाखवले जाते. सरकारच्या नवीन नियमानुसार तुम्ही पतीचे नाव, वडिलांचे नाव दाखवू इच्छित असाल तर ही प्रक्रिया फॅमिली बेस अपडेट पद्धतीने करावी लागते. जर अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी असेल तर त्याच्या आधार कार्डवर वडिलांचे नाव दाखवले जाऊ शकते. पण काही पर्याय जसे की son of, wife of, daughter of हे आता सरकारने हटवले आहेत. त्याऐवजी सरकारने एक सोपे आणि मान्यताप्राप्त पर्याय दिला आहे, तो म्हणजे केअर ऑफ. आता प्रत्येक आधार कार्डवर संबंधित व्यक्तीचे नाव केअर ऑफ सेक्शनमध्ये दाखवले जाते. हा पर्याय सर्व सरकारी आणि खाजगी संस्थांमध्ये वैध मानला जातो. म्हणूनच ही प्रक्रिया पूर्णपणे सुरक्षित आणि अधिकृत आहे. तुम्ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सहमती, कॉन्सेंट देण्याचा पर्याय दिसेल. त्यासाठी ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करा. यानंतर नेक्स्ट टॅबवर क्लिक करा. आता करेक्शन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे 75 फी भरावी लागेल. तुम्ही मेक पेमेंट या पर्यायावर क्लिक करून पेमेंट प्रक्रिया सुरू करू शकता. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर तुमचा अर्ज सरकारी मंजुरीसाठी पाठवला जाईल. पेमेंटसाठी तुम्हाला अनेक पर्याय दिसतील, जसे की net banking, UPI wallet, credit card इत्यादी. सर्वात सोपा पर्याय म्हणजे UPIद्वारे पेमेंट करणे. तुम्ही गुगल पे किंवा फोनपेची UPI ID manually टाकू शकता किंवा तुमच्यासमोर दिसणारा QR code scan करू शकता. या स्टेपनंतर तुमचे 75 रुपयाचे पेमेंट पूर्ण होईल आणि तुमचा आधार अपडेट अर्ज पुढे पाठवला जाईल. तुमच्यासमोर जो QR code दिसतो तो तुम्ही स्कॅन करून थेट पेमेंट करू शकता. पेमेंट यशस्वी झाल्यावर तुमची प्रक्रिया पूर्ण होईल. काही लोकांना अडचण येते. जर तुम्ही त्याच मोबाईलवर QR scan करू शकत नसाल तर त्या QR कोडचा स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर गुगल पे ॲपमध्ये जा आणि तिथे QR code upload करा. यामुळे तुमचे 75 रुपयाचे पेमेंट पूर्ण होईल आणि तुमचा आधार अपडेट अर्ज पुढे पाठवला जाईल. पेमेंट करताना तुम्हाला थोडा वेळ या पेजवर थांबावे लागेल. कृपया हे पेज बॅक किंवा क्लोज करू नका. हे पेज आपोआप रिलोड होईल आणि तुम्हाला पेमेंट यशस्वी झाल्याचा मेसेज दिसेल. जर काही कारणास्तव तुमचे पेमेंट फेल झाले तर 2 ते 8 दिवसाच्या आत तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यात परत येतील. त्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा पेमेंट करून तुमचा आधार अपडेट अर्ज सबमिट करू शकता.
माझ्या केसमध्ये पेमेंट यशस्वी झाल्यानंतर एक SRN number, service request number generate झाला आहे. हा SRN number म्हणजे तुमच्या करेक्शन रिक्वेस्टचा युनिक रेफरन्स नंबर आहे, जो खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही तो नोट करून ठेवा, कारण याच नंबरच्या आधारे तुमचा अर्ज ट्रॅक करता येतो. तुम्हाला एक पावती स्लिप देखील मिळते, ज्यावर हा SRN number स्पष्टपणे लिहिलेला असतो. ही स्लिप भविष्यातील रेफरन्ससाठी सुरक्षित ठेवा. तुम्ही SRN number मिळवल्यानंतर ती माहिती सेव्ह करून ठेवा. सामान्यतः uidai पोर्टलवर कोणतीही सेवा वापरल्यावर पेमेंट झाल्यावर काम पूर्ण होते. पण जर तुम्ही हेड ऑफ फॅमिलीच्या माध्यमातून करेक्शन करत असाल, तर या प्रक्रियेत सरकार तुमच्याकडून कोणतेही डॉक्युमेंट मागत नाही. पण तुम्हाला एक कन्सेंट ॲक्सेप्ट करावा लागतो, ज्याचे आधार कार्ड वापरून तुमचे नाव किंवा पत्ता अपडेट होणार आहे. ही कन्सेंट प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमचा अर्ज सरकारी मंजुरीसाठी सबमिट होतो. जर तुम्ही तुमच्या वडिलांचे, आईचे किंवा पतीचे नाव किंवा पत्ता तुमच्या आधार कार्डवर दाखवू इच्छित असाल, तर त्या व्यक्तीला देखील ही प्रक्रिया माहिती असणे आवश्यक आहे. त्याचा आधार क्रमांक वापरून तुम्हाला uidai पोर्टलवर लॉग इन करून कन्सेंट ॲक्सेप्ट करावा लागतो. त्यासाठी प्रथम तुमच्या स्वतःचा आधार लॉगआउट करा आणि पुन्हा पोर्टलवर जा, जिथे संबंधित व्यक्तीचा आधार लॉग इन करून कन्सेंट प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आता पुन्हा एकदा लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. यावेळी तुम्ही ज्या व्यक्तीचे नाव किंवा पत्ता तुमच्या आधार कार्डवर दाखवू इच्छिता, त्याचा आधार क्रमांक येथे भरावा लागेल. ते तुमचे वडील, पती किंवा आई असू शकतात. आधार क्रमांक भरल्यानंतर तुमच्यासमोर एक कॅप्चा कोड दिसेल. तो जसा आहे तसाच अचूकपणे भरावा लागतो. ही स्टेप पूर्ण केल्यानंतर तुम्ही कन्सेंट प्रक्रिया सुरू करू शकता. आता तुम्हाला लॉग इन विथ OTP या टॅबवर क्लिक करावे लागेल. तुमच्या नातेवाईकाच्या आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल. उदाहरणार्थ वडील, पती, आई यांचा नंबर. तो OTP इथे भरून लॉग इनवर क्लिक करा. यामुळे तुम्ही पोर्टलमध्ये लॉग इन होऊन कन्सेंट प्रक्रिया पूर्ण करू शकता. यानंतर तुम्हाला एक पर्याय दिसेल, My Head of Family Correction Request, ज्याद्वारे तुमचा अर्ज सबमिट केला जाईल. तुम्ही पोर्टलमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला फॅमिली HOF request हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यावर तुमच्याकडे मागवला जाईल SRN number, जो तुम्हाला पावती स्लिपवर मिळालेला आहे. तो SRN number इथे अचूकपणे भरावा लागतो. एकदा तुम्ही तो नंबर एंटर केला की ज्या व्यक्तीसोबत तुम्ही तुमची माहिती शेअर करत आहात, उदाहरणार्थ वडील, पती, आई, त्यांचे डिटेल्स स्क्रीनवर दिसतील. ही स्टेप म्हणजे तुमच्या करेक्शन रिक्वेस्टची अंतिम पुष्टी आहे.
तुम्ही ज्या व्यक्तीच्या आधारवर केअर ऑफ म्हणून तुमचे नाव किंवा पत्ता दाखवू इच्छिता, त्याच्यासोबत तुमची माहिती शेअर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सहमती, कन्सेंट द्यावी लागते. त्यासाठी ॲक्सेप्ट आणि नंतर कंटिन्यूवर क्लिक करा. हे केल्यानंतर Head of Family base Aadhaar अपडेटची प्रक्रिया पूर्ण होते. या माध्यमातून तुमचा आधार कार्डवरील पत्ता अपडेट होतो आणि संबंधित व्यक्तीचे नाव केअर ऑफ सेक्शनमध्ये दाखवले जाते. तुम्ही ज्या व्यक्तीचा पत्ता तुमच्या आधारवर आणत आहात, उदाहरणार्थ वडील, पती, त्यांचे नाव देखील तुमच्या आधार कार्डवर केअर ऑफ म्हणून दाखवले जाईल. हेड ऑफ फॅमिली बेस करेक्शनमध्ये सामान्य करेक्शनपेक्षा थोडा अधिक वेळ लागू शकतो. साधारणतः हे अपडेट 10 ते 15 दिवसात पूर्ण होतात, पण सरकारकडून दिलेला कमाल वेळ 30 दिवस असतो. म्हणून प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्ही आधार पोर्टलवर जाऊन स्टेटस तपासू शकता. सरकारकडून सांगितले जाते की हेड ऑफ फॅमिली बेस करेक्शनसाठी कमाल वेळ 90 दिवस म्हणजे 3 महिने लागू शकतो, पण प्रत्यक्षात अधिकांश करेक्शन 10 ते 15 दिवसात पूर्ण होतात. तुम्हाला कधीही तुमच्या अर्जाचा स्टेटस तपासायचा असेल तर uidaiच्या होमपेजवर जा. तिथे तुम्ही पाहू शकता की तुमची HOF base correction request दाखवली जाते. जर तुम्ही याआधी करेक्शन केले असेल तर त्याचे उदाहरण देखील तिथे दिसेल, ज्यामुळे तुम्हाला नवीन अर्जाची स्थिती समजेल. तुम्ही केलेली Head of Family base correction request यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. तुमच्या आधार कार्डवर ज्या व्यक्तीचे नाव केअर ऑफ म्हणून दाखवले गेले आहे, ते देखील अपडेट झाले आहे. आता तुम्ही तुमचा आधार कार्ड PVC plastic card स्वरूपात मागू शकता किंवा इंटरनेटवरून ई आधार डाउनलोड करू शकता. ही प्रक्रिया पूर्णपणे वैध आणि सुरक्षित आहे. तुम्ही uidai पोर्टलवरून ई आधार कार्ड मोफत डाउनलोड करू शकता. डाउनलोड आधार या पर्यायावर क्लिक केल्यावर तुमच्या आधारची नवीन अपडेटेड कॉपी मिळेल. या कॉपीमध्ये तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव केअर ऑफ सेक्शनमध्ये अपडेट झालेले असेल. तर पाहिलं ना, ही होती पूर्ण प्रक्रिया, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये नाव आणि पत्ता सुधारणा करू शकता. तुमच्या आधार कार्डवर वडील, पती किंवा आई यांचे नाव आणि पत्ता दोन्ही अपडेट होतात. पत्ता देखील तसाच येतो जसा त्या व्यक्तीच्या आधारवर आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवावी लागते. जर वडिलांचा पत्ता जुना असेल तर तोच तुमच्या आधारवर येईल. म्हणूनच करेक्शनपूर्वी पत्ता तपासणे महत्त्वाचे आहे. Head of Family base update हा सध्या एकमेव अधिकृत आणि वैध पर्याय आहे, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या आधारवर वडिलांचे किंवा पतीचे नाव दाखवू शकता. हेच नाव नंतर पॅन कार्डसाठी देखील वापरले जाऊ शकते. म्हणूनच ही प्रक्रिया काळजीपूर्वक पूर्ण करावी. म्हणूनच ही प्रक्रिया बिलकुल योग्य आणि वैध आहे. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त आणि माहितीपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू एक नवीन मार्गदर्शक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.